आश्रम शाळा नवागाव येथे विद्यार्थ्यांना NDRF कडून आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. नवापूर प्रतिनिधी सागर मेटकर. नवापूर तालुक्यातील नवागाव येथील अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल व नंदुरबार प्रकल्प कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी आपत्ती व्यवस्थापनाबाबत विशेष प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये आपत्ती काळातील योग्य प्रतिसाद, दक्षता व सुरक्षिततेबाबत जाणीव निर्माण करणे हा होता. या प्रशिक्षणात भूकंप, पूरस्थिती, हार्ट अटॅक, सर्पदंश, आग लागणे, रस्ते अपघात, जखमींना मदतकार्य, विविध प्रकारचे अपघातात अशा आपत्तीजन्य परिस्थितीत स्वतःचे तसेच इतरांचे संरक्षण कसे करावे, कोणती खबरदारी घ्यावी आणि तात्काळ कोणत्या उपाययोजना कराव्यात याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वसंत बोरसे व मेजर विजय म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली NDRFच्या संपूर्ण टीमने प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे विद्यार्थ्यांना जीवनरक्षक उपायांची माहिती दिली. या प्रात्यक्षिकांमुळे विद्यार्थ्यांना आपत्तीच्या वेळी घाबरून न जाता योग्य निर्णय घेण्याचे महत्त्व समजले. कार्यक्रमास नंदुरबार प्रकल्प कार्यालयाचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश वसावे, प्राचार्य सुवर्णा पाटील, अधीक्षक अनिल गावित, अधीक्षिका सगुणा गावित यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढून आपत्तीप्रसंगी ते सक्षमपणे कार्य करू शकतील असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाची प्रस्ताविक सतीश नेरपगार व सूत्रसंचालन राहुल खैरनार तर आभार शांताराम जाधव यांनी केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त व मार्गदर्शक ठरला अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. Bureau report, Bedhadak Mi Marathi News, Navapur.